सन्मान्य गजाननजी भलावी साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित झालेले आहे. सोबतच अंतरण हे मोठी समस्या ही निर्माण झाली आहे आणि म्हणून या सर्वावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, हा या सर्वांचा प्रतिकार करण्यासाठी आदिवासी समाजापर्यंत आपली संस्कृती, आपली प्रथा, आपल्या परंपरा पोहोचवण्यासाठी वीरांगना राणी दुर्गावती स्मारक समिती कॅम्प अमरावती Maharashtra राज्य.
आंदोने मावा गोटोल सोर सर्रे ताकिको सुरवै पेनकडा आंदोने मावा पेनकडा सूर सर्रे ताकिको सुरवै मारे गांदोने मावा सगा पुणे मसूर सर्री सुरवै मुटवा आंदोने मावा मुटवा सूर सर्री ताकिको. अलोट अलोट अलोट. अक्षता जमा करा. मी पण सुमरन किया तो माओ इद मावा चरडी सिंगार संगार देवता अरुण खंड धरती नरुण खंड पृथ्वी एरुं समुंदर पद सारुदारा संयम प्रण लाख ध्यारिता पूजा किया तो मा सुमरन किया तो मा एर सारे किया तो मा पाणी फिरवा धूप पारासिया तो मा धूप बिंदू कोया पुंगार पंढरी पुंगार तरिय तो मा तमोट येर सारे किया तुमा पाणी पुरवा. हात जोडून.
अम- आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
यायाल शक्ती मारो परसा पेन मावा.
सर्वांना सेवा जोहार. अ, सर्वात पहिले प्रसारमाध्यमांचे खूप खूप अभिनंदन.
मंत्रे शक्ती मा तंत्रे शक्ती मा
वीरांगना राणी दुर्गावती जयंती यांच्या पाचशे एकव्या जयंती महोत्सव आणि गोंडराजा रावण यांचा अ, गोंगो यांची महापूजेचा कार्यक्रम या ठिकाणी वीरांगना राणी दुर्गावती चौकामध्ये आयोजित केलेला आहे.
बाबाल शक्ती मारो सगा पेन मावा. पुंगार शक्ती मा सिंगार शक्ती मा
अ, हे कार्यक्रमाचं एकोणविसावं वर्ष असून अमरावती जिल्ह्यामध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव या कार्यक्रमाला येत असतात.
लिंगार शक्ती मारो सजोर पेन मावा.
आणि अ, एक अ, सर्वांना सांगायचा उद्देश हा आहे की राणी दुर्गावती जयंती आणि रावण पूजा हे एकत्र घेण्यामागे उद्देश असा की रावण रावणाला अ, गोंडी लोकगीतांमध्ये, मेघनाथाला गोंडी लोकगीतांमध्ये मडावी कुटुंबाचा, मडावी हे त्यांचं टोटम आहे आणि या टोटमाचं अ, त्याच वंशातल्या राणी दुर्गावती सुद्धा आहे.
केंजार शक्ती मा वेंजार शक्ती मा लेंगार शक्ती मारो परसा पेन मावा. आगास शक्ती मा पाताल शक्ती मा
आणि म्हणून सामूहिक पद्धतीनं राणी दुर्गावती जयंती आणि गोंडराजा रावण मेघनाथ यांची पूजा अ, मागच्या एकोणीस वर्षापासून या राणी दुर्गावती चौकामध्ये होत असते.
पोकराल शक्ती मारो परसा पेन मावा.
आणि अ, अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी रावण दहनाचे कार्यक्रम विविध संघटना संस्था आयोजित करत असतात.
भिन्नास शक्ती मा इरवास शक्ती मा
त्याला अ, आदिवासी समाजाच्या वतीने नक्कीच विरोध होतो.
भिन्नास शक्ती मा इरवास शक्ती मा
आदिवासी समाजाच्या भावना या आपल्या पूर्वजांच्या अ, प्रती जुडलेल्या आहेत.
सल्ला शक्ती मारो परसा पेन मावा.
रावणाला, मेघनाथाला, अ, महिषासुराला, नरकासुराला आदिवासी समाज आपला पूर्वज मानतो. आणि आमची हात जोडून सर्वांना विनंती आहे, जर या देशाच्या संविधानाने अ, या देशामध्ये अ, प्राण्यांना सुद्धा पूजण्याचा अधिकार दिलेला आहे, तर इथं दोन मा- दोन हाताच्या आमच्या पूर्वजांना अशा पद्धतीनं कलंकित करून विटंबना जर करत असेल तर याचा नक्कीच आदिवासी समाजा समाजाच्याकडून अ, विरोध होणार आहे, निषेध होणार आहे.
पुरखाल पेन मारो बुडाल पेन मावा. सेवा सेवा सेवा. सर्वांनी उभं राहायचं, समोर निवेदन.
आणि मला असं वाटते की अ, सुज्ञ भारतीय नागरिक आदिवासी समाजाच्या अ, धार्मिक भावनांचा नक्कीच विचार भविष्यात तरी करतील अ, अशी या अ, प- आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि सोबतच राणी दुर्गावतीचा जो पराक्रम आहे, कारण अ, पंधराव्या शतकामध्ये वीरांगना राणी दुर्गावतींनी परकीय आक्रमणकाऱ्यांचं आक्रमण सतत तीनदा अ, परतून लावलं.
सर्वांनी शांततेपणे उभे राहा.
अशा या अ, गोंडवाना साम्राज्याच्या शूर अ, आपण काय म्हणू दुर्लक्षित वीरांगणेचा सुद्धा अ, इतिहास जगासमोर आणला पाहिजे, यासाठी सुद्धा राणी दुर्गावती जयंतीचा कार्यक्रम मागच्या एकोणीस वर्षापासून राणी दुर्गावती स्मारक समितीच्या वतीनं आयोजित केला जातो.
प्रकृती शक्ती फळापेनता सेवा सेवा पांदिबारी कुपार लिंगोना सेवा सेवा जन्मसी अहवाल बाबुना सेवा सेवा.